नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे भन्नाट रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत मोकळी सुटसुटीत अशी मस्त चटपटीत भेंडीची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. भेंडीला अजिबात पाणी ठेवायचं नाही, नाहीतर भेंडी चिकट होते. आता ही भेंडी आपल्याला कापून घ्यायची आहे. तर जास्त बारीकसुद्धा कापायची नाही आहे आणि अगदी मोठी मोठी पण मी कापलेली नाही आहे भेंडी. तर सगळी भेंडी कापून झालेली आहे. आता फोडणीसाठी तेल गरम केलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि एक कांदा मी असा मोठ्या आकारामध्ये कापून घेतलेला आहे, तर तो कांदा घालायचा आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या घातलेल्या आहेत. सोनेरी रंगावरती लसूण आणि कांदा आपल्याला मस्त परतवून घ्यायचा आहे. तर कांदा सोनेरी रंगावर परतून झाल्यानंतर यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरलेला घालायचा आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर. आता हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये, एक दोन मिनटं परतवून घ्यायचेत फक्त. आता यात कापून घेतलेली भेंडी घालायची आहे. भेंडी आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, पण भेंडी मिक्स करताना ना हलक्या हाताने मिक्स करायची, नाहीतर चिकट होते लगेच ती. आता चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे भेंडी. आता वरती झाकण ठेवायचं आणि सुरुवातीला फक्त दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आपल्याला. त्यानंतर झाकण काढून मिक्स करून घ्यायची भेंडी परत एकदा. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं भेंडीवरती आणि आपल्याला भेंडी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. तर अगदी पाच मिनटामध्येच बघा भेंडी शिजलेली आहे आणि अगदी मोकळी सुटसुटीत झालेली आहे, अजिबात चिकट होत नाही भेंडी आणि आपली भेंडीसुद्धा मस्त शिजलेली आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली मोकळी सुटसुटीत मस्त चटपटीत अशी भेंडीची भाजी तयार झाली. तर ही चटपटीत भेंडीची भाजी मुलांना खूप आवडते, तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.